गोरक्ष, मीच तुला बोलावून घेतला आहे.
गुरुदेव, काय आदेश आहे?
नाथपंथाचे एक अत्यंत महत्वाचे कार्य घडते आहे आणि मला वाटतं तू तिथे असणे आवश्यक आहे.
आपला आदेश शिरसावंद्य.
हे कार्य पूर्ण झाले की नाथपंथ खऱ्या अर्थाने पूर्णत्वाला पोहोचेल.
होय गुरुदेव, श्री मच्छिंद्रनाथ उत्तर दिशेला जाताना दिसत आहेत.
तुलाही तिथेच पोहोचायचे आहे.
आज्ञा असावी प्रभू.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.